ह्या बिया आता भाजलेल्या आहेत.
काय सांगू?
हा भांडी, कपडे,
भांडी कपडे तेवढं धुलेत.
अजून पप्पा आपण परवा जाऊया.
कुठं?
मुंबईत.
का?
परवापर्यंत सुट्टी काढली.
आज परवापर्यंत सुट्टी काढून आली ती कामावरून.
अगं परवापर्यंत सुट्टी काढलेली आहे मी, उद्याच्या उगाच नाचत होती.
आमचे पप्पा आंबे काढतायत पण ते दिसत नाही.
आता काढा ना.
कुठं आहे ह्याच्यात दिसतच नाही. आंब्यावर दिसत नाही चढलेले.
जा.
ते बघ.
ते काले आहेत.
दिले आहे.
नाही दिसत नाही, दिसत नाही. आपण बियांचाच व्हिडिओ करूया.
आ आ आ काय म्हणता?
आज उद्याची पण सुट्टी काढून आली.
टाका.
ए सेजल इकडे, सेजल इकडे ये लवकर, इकडे ये, सेजलला इकडे यायला सांग.
आया दीदी, आया दीदीला सांग मला नवल्याला द्यायला.
अगं ती गटली घे जरा. आई बिया भाजते ना, मी व्हिडिओ कर.
ते टोपली देत जा, टोपली देत जा, टोपली त्या टोपली आणि बियांची आंब्यांची ती बघ, आंब्यांची टोपली.
आया सांग ना दीदी.
ही बघ ए बाय, ही टोपली घे.
झालं का? सोडली नाही खाली ना.
शमिका जा जा जा, ती बघ.
अगं ए!
तू तिच्या हरकीच.
तिला आता राग आला, नवला यायला देणार नाही. किती झाला आंबा ग?
कुठं आहे?
ती बघ आतमध्ये,
सत्तर.
कुठं आहे?
आतमध्ये बघ, टोपली आतमध्ये बघ इथं.
तू आधी का सांगितलंस त्यांना उद्या जायचंय म्हणून?
घ्या पप्पा. हे काय असं करतात?
ती बघ तिथं गोण काढली आहे, त्यातनं घेऊन यायचे आहेत.
कुठे आहे कोण काढलेली आहे रेतीची कोण?
ती काय?
कुठे आहे? एक फोडू काय ग?
इथले आम्ही आता नाही बघ कधी केलं म्हणून
काय ताई?
तर माझ्या पोराने पण नाही कधी केलं.
काय? हा, ही काय बोलतीये?
काय
यूट्यूबला आवाज जाणार आहे. ते बोलते ते हे बोलते ते.
कोण?
ती बाई, उडते.
ती किती दिवस राहणार आहे?
मी
तू उठ
ऐ!
उद्या संध्याकाळ
नाही ना, अंगावर येईल.
येऊ दे,
उठ बाई, नाही तर उगाचच आमच्या नावान शिव्या घालतील तुझ्या कामावरचे.
बाजूला वा.
घालू दे.
ते ताईने तुझ्या हे आता बिया जळतायत.
हा? काय होतं?
घे.
अगं तुला नाही.
हे बघ, काय काय कच्च्या राहतात, काय काय शिकतात.
काय टाकायचं आहे चुलीवर?
जेवण बनवायचंय.
ए जा ना, काय म्हणतात तर बघ शेजर.
ते घे. ही पडली माझ्या हातातून. ही मधी माझ्या व्हिडिओच्या मधी आली.
डिलीट करते व्हिडिओ. द्या.
यूट्यूबला टाकायचे आहेत मला.
कोण
कुठे ठेवू आजीला?
आई झाल्या झाल्या.
हे पोरीला सांगितलं बाई जरा चोथी मार.
आई झाल्या झाल्या झाल्या.
हा, हिरव्या ते कच्चे असतात त्या.
कोपरी उडतात. काय हे कर हे कर.
ते कच्चे आहेत मग काही. ह्या बरोबर भाजलेत ना.
काय काय नाही मग तेच तर सांगते.
बस ना आता, बस ना, बस झालं ना? हा
बस.
आया सांग ना दीदीला राग नवलायला मला द्यायला.
हा. ते घे जा तू नाही
नाही देत आहे ती आतू.
आतू कोणती आतू?
तसं आ तू देत नाही.
कोणती आतू?
तिला तू बोलतायत.
नंतर घे ना, आता रात्रभर राहणारच आहे नवलाई. रात्रभर झो पुढ्यात घेऊन झोप तू, चालेल.
खाली गेल्या होत्या काय का? कुठं कुठं गेल्या होत्या?
आम्ही पण आला जाम आ गेले.
दार गेल्यावरच नाही मामाला बघायला गेल्यावरच नाही मग.
इथं काय ते दीदीला मी सांगते चल चल दीदी, तर ते अजूनच थांबायला लागली.
हं.
आणि कुठं लेणी बघाय नेली?
हा
हम्म.
ती बोलत होती तुला पनल्यात जायचंय तर जा, आपला आपला रस्ता घेऊन.
उद्या जायचं नव्हता, मग कशाला उगाच मला हे त्रास घ्यायला सांगितलं का? त्यांना पण उद्या आंबा नको होता आजकाल.
कुणाला? पोरी ना ते काय हे कौलं आहे तर.
मग.